विचार भारती आयोजित जागर विचारांचा या कार्यक्रमाच्या अंतर्गत अहिल्यानगर शहरामध्ये गणेशोत्सव मंडळांनी जे जिवंत देखावे केले होते किंवा जी काही आरास केली होती, त्या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आज संपन्न झाला. विचारांचा जागर करणं किती गरजेचं आहे, कारण की दहशतवाद आणि बाकीच्या सगळी ज्या काही गोष्टी या भारत देशाच्या विरुद्ध कटकारस्थानं ही जी काही सगळी चालू आहेत, त्याच्या पाठीमागं कुठेतरी आपलं वैचारिक अधिष्ठान कमी पडतंय, म्हणून ह्या सगळ्या समस्या आपल्यासमोर आ वासून उभ्या आहेत. त्यामुळे हे सगळे जिहादी विचारांपासून ही जी सगळी संकटं ही जी आपल्याला गिळू पाहतायत, ह्यांच्या विरुद्ध जर का संघर्ष करायला आपल्याला उभं राहायचं असेल तर भक्कम वैचारिक अधिष्ठान पाहिजे. आणि हे भक्कम वैचारिक अधिष्ठान कसं प्राप्त होईल, तर विचार भारती आयोजित जागर विचारांचा असे कल्पक जर का आपण कार्यक्रम घेतले आणि इथल्या समाजाचं, इथल्या युवकांचं वैचारिक अधिष्ठान जर का आपण पक्कं केलं, तर आपण नक्कीच भारत मातेला पुन्हा विश्वगुरुपदी आढळपद हे प्राप्त करून देऊ आणि भारत मातेच्या विरोधात जी काही कटकारस्थानं आहेत ती सगळी उलथवून टाकू.